विदर्भातील आनंद गावचा रामजी नावाचा एक गरीब पण प्रामाणिक शेतकरी रब्बी हंगामासाठी तयारी करत होता. त्यानं शहरातील एका कृषी केंद्रातून नामांकित कंपनीचं गव्हाणे बियाणे विकत घेतले. एके दिवशी सकाळी तो आपल्या शेतात पेरणी करत असताना बियाण्यांच्या पोत्यातून काहीतरी चमकत वस्तू बाहेर पडत असल्याचं त्याला दिसले. त्यानं मातीतून ती वस्तू उचलली तेव्हा तो एक अतिशय सुंदर आणि मौल्यवान सोन्याचा हार असल्याचं त्याच्या लक्षात आले. इतका मोठा दागिना पाहून रामजी क्षणभर विचारात पडला, पण त्याच्या प्रामाणिक स्वभावानं त्याला लगेच निर्णय घेण्यास प्रवृत्त केलं. हे माझं नाहीये, ज्याचं असेल त्याला परत करायलाच पाहिजे असं ठरवून त्यानं पेरणी थांबवली. रामजीनं तात्काळ तो हार घेऊन कृषी केंद्राचे मालक शंकरराव यांच्याकडे धाव घेतली आणि झालेला प्रकार सांगितला. शंकररावांनाही आश्चर्य वाटलं आणि त्यांनी लगेच बियाणे पुरवणाऱ्या कंपनीच्या वितरकाशी संपर्क साधला. वितरकाच्या माध्यमातून ही गंभीर बाब थेट कंपनीच्या व्यवस्थापनापर्यंत पोहोचली. कंपनीला रामजीच्या प्रामाणिकपणाचा आदर करत त्याला शंकरराव आणि वितरकाला कंपनीच्या मुख्य कार्यालयात बोलावले. कंपनीनं तात्काळ एक तपास पथक नेमलं आणि बियाणे तयार झालेल्या कारखान्यात, विशेषतः पॅकिंग विभागात चौकशी सुरू केली. तपासणी दरम्यान पॅपी पॅकिंग विभागात काम करणाऱ्या सोनू नावाच्या एका गरीब महिलेची चौकशी करण्यात आली. सोनूनं सांगितलं की ती एक विधवा आहे आणि तिच्या गळ्यातील तो हार तिच्या मुलांसाठी असलेला एकमेव आधार होता. काम करत असताना वाकून पॅकिंग करत असताना तिचा तो अनमोल हार चुकून.